चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला त्रिग्रही योग जुळून आलेला आहे, जो एप्रिलचा शेवट आणि मे महिन्याची सुरुवात काही राशींसाठी गोड करणार आहे असं म्हणायला हरकत नाही. काय आहे हा त्रिग्रही योग आणि कोणत्या आहेत त्या राशी ज्यांना या योगामुळे लाभ होणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, चौदा एप्रिलला मीन राशीमध्ये बुध ग्रहाने प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे आता मीन राशीमध्ये बुध महाराज, शनी महाराज आणि शुक्रदेव आहेत. या तीन ग्रहांची युती मीन राशीमध्ये झालेली आहे. ग्रहांचं हे जे गोचर आहे किंवा ग्रहांची ही जी स्थिती आहे त्याचा लाभ पाच राशींना होणार आहे आणि तो आर्थिक स्वरूपामध्ये असणार आहे. त्या पाच राशींपैकी सगळ्यात पहिली रास असेल वृषभ रास. वृषभ राशीला काय लाभ होईल तर नोकरी व्यवसायामध्ये जलद प्रगती दिसू शकते. शिक्षण क्षेत्रात चांगले परिणाम मिळतील. आजारांपासून आराम मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ सुद्धा मिळू शकतो. व्यवसायात आर्थिक प्रगतीच्या भरपूर संधी वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ घेऊन आलाय. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना विशेष लाभ मिळतील. आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. वडिलोपार्जित मालमत्तेत सुद्धा हा योग वाढ करून देणारा ठरू शकतो. मिथुन रास. हा त्रिग्रही योग मिथुन राशीला सुद्धा करिअरमध्ये खास करून मोठे फायदे देताना दिसेल. विरोधकांचा पराभव होईल. समाजात तुमचं स्थान आणि प्रतिष्ठा वाढेल. तुमची कलात्मक शैली प्रभावी ठरेल. कुटुंबात पालकांकडून आर्थिक मदत मिथुन राशीच्या व्यक्तीला मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली झालेली पाहायला मिळेल. गुंतवणुकीतून सुद्धा विशेष नफा मिळण्याची शक्यता आहे. मानसिक विकार जर तुम्हाला काही असेल तर ते सुद्धा दूर होतील किंवा त्यातूनही सुटका होताना दिसेल. करिअरमध्ये मोठे बदल मिथुन राशीसाठी हा त्रिग्रही योग करवून देणारा ठरू शकतो. सिंह रास. सिंह राशीसाठी हा त्रिग्रही योग अनपेक्षित लाभ घेऊन आलाय बरं का. वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल, उत्पन्नात वाढ होईल, नवीन लोकांशी संबंध वाढतील आणि ज्याचा फायदा तुम्हाला होईल. नोकरी करणाऱ्यांची आर्थिक स्थिती निश्चितच सुधारताना दिसणार आहे. जमिनीशी संबंधित कामातून सुद्धा पैसे मिळतील. प्रवासाची शक्यता आहे, पण त्या प्रवासातून सुद्धा तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना चांगल्या संधी या काळात मिळू शकतात. तूळ रास. नशीब तुमच्या बाजूने असेल. तुमच्या जोडीदाराच्या सहकार्याने अनेक महत्त्वाची कामं पूर्ण होतील. गुंतवणूक योजना नफा देऊन जातील. कुटुंबात तुम्हाला मोठ्या भावाकडून किंवा वडिलांकडून सहकार्य मिळताना दिसेल. व्यवसायात सुद्धा आर्थिक परिस्थिती आणखीन चांगली होईल. विवाहित लोकांना चांगली बातमी मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचे योग तर आहेतच, पण पगारवाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. नाही पदोन्नती तर पगारवाढ तरी होऊ शकते.
सुख आणि समृद्धीचं साधन वाढेल. धनुरास, हा त्रिग्रही योग जो आहे तो धनुराशीसाठी नवीन काम सुरू करण्याची संधी घेऊन आलाय. वैवाहिक जीवनात आनंद आणि समाधान लाभेल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. मित्रांच्या मदतीने व्यवसायात आर्थिक प्रगती होईल. पालकांचे आशीर्वाद फळतील. कौटुंबिक सहलीचा योग आहे जो तुमच्या जीवनात आनंद घेऊन येईल. कामानिमित्त केलेला प्रवास सुद्धा लाभदायी ठरेल. आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा सुधारेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अधिकाऱ्यांकडून, सहकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. गुंतवणुकीतून सुद्धा नफा मिळू शकतो. मंडळी, आता या होत्या त्या पाच राशी ज्यांना या योगाचा लाभ होणार आहे. पण या योगामध्ये तुम्हाला जर लाभ मिळवायचा असेल मग तुमची रास कुठलीही असू द्या, तुम्ही कुठले उपाय करू शकता ते आता बघूया. शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करा. माता लक्ष्मीला लाल वस्त्र आणि फुलं अर्पण करा. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्राचं पठण केल्यासही लाभ होईल. हा उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा होते आणि धनप्राप्ती होते. केवळ एक शुक्रवारच नाही तर उपासना म्हणून कोणत्याही देवीचे स्तोत्र पठण कायमस्वरूपीसाठी सुद्धा सुरू ठेवावे. खास करून तुमची पैशांची समस्या असेल तर माता लक्ष्मीचं स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, कनकधारा स्तोत्र किंवा श्रीसूक्त यापैकी कुठलंही एक स्तोत्र नियमित पठणामध्ये ठेवावं. त्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि करिअरमध्ये सुद्धा प्रगती होते. मग मंडळी, या लाभ होणाऱ्या राशींमध्ये तुमची रास असो किंवा नसो, तुम्ही सुद्धा माता लक्ष्मीची उपासना करून तुमच्या आयुष्यातली आर्थिक समस्या दूर करू शकता. उपाय करताना श्रद्धा भक्ती मात्र हवी. माता लक्ष्मीची कशा प्रकारची उपासना आणखीन करता येऊ शकते, त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घरात कुठले बदल केले असता आर्थिक समस्या दूर होते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी असतील तर त्या संदर्भातले व्हिडिओ आमच्या लोकमत भक्ती चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या घरात कुठलीही तोडफोड न करता तुम्ही कुठले वास्तुबदल करू शकता ज्याने नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन घरात सकारात्मक ऊर्जा येते, या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे, तो सुद्धा नक्की बघा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.